झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडणार का?
हो, नक्कीच.
जिल्हा परिषद शाळा बंद पडत चालला, त्याला जबाबदार कोण?
कोणच नाहीये. पालकांची इच्छा, पालकांच्या आवडीच्या शाळेमध्ये ते विद्यार्थ्यांना घालतात, त्यांच्या मुलांना घालतात.
पुढच्या पाच वर्षात जनतेने तुम्हाला कुठे शोधायचं? पुण्याला शोधत यायचं?
मी जनतेने मला नाही शोधायचं, मी जनतेत जाणार आहे. हा अट्टहास जनतेसाठी आहे.
काम कमी आणि प्रसिद्धी जास्त, यावर काय म्हणणं आहे तुमचं?
चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे. हा अहवाल वाचायचा, मग त्यांना कळेल की प्रसिद्धी जास्ती आहे का काम जास्त आहे. प्रस- कामामुळे प्रसिद्धी.
नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कळंब चांडोली गटातील राष्ट्रवादीच्या उमेदवार तुलसी सचिन भोर यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि पुढील पाच वर्षात त्यांच्याकडून काय कामाची अपेक्षा आहे लोकांची हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, SBP news मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्ते.
काय अ, मुद्दे घेऊन तुम्ही पुढे चाललात, कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
अ, तसं पाहिलं तर आता आम्ही जेव्हा फिरतो, म्हणजे इथून मागे सुद्धा जास्तीत जास्त महिला यायचे, कारण मी एक महिला आहे म्हटल्यावरती महिलांना कसं व- महिला टू महिला जास्त कम्फर्टेबल राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून महिलांचं अ, एक मागणी होती की आमच्या गावामध्ये एक अ, अस्मिता भवन असावं, ज्याच्या जेणेकरून त्यांना त्यांचं एक स्वतःचं हक्काचं व्यासपीठ मिळेल.
हम्म. हम्म.
म्हणून अ, असा विचार चाललेला आहे की प्रत्येक गावामध्ये अस्मिता भवन असणं हे गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि ब- त्यांचे काय व्यवसाय असतील, त्यांचे जे व्यवसाय कसे वाढवता येतील, कसे ते सक्षम होतील, आद- एका महिलेला दुसऱ्या महिलेचा आदर्श कसं वाढेल, ह्याच्यावरती लक्ष मी जास्त केंद्रित करेल.
हम्म. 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 पाच वर्षात कोणती कामे झालीत आणि कोणती कामं बाकी आहेत?
बाकी तर ज- की- की कामांना हे अ, क- पूर्ण विराम कधीच नसतो.
हम्म.
कामं झालेली, शाळेची कामं झालेली असतील, दुरुस्ती झालेली आहे, पाटबंधाऱ्याची झालेली, रस्त्यांची झालेली आहे, परत अ, अ, तसं पाहिलं तर वैयक्तिक लाभाची कामं भरपूर अशी अ, वैयक्तिक लाभाचे जे कामं असतात जे ते भरपूर लोकांपर्यंत पोचलेले पण आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कामाला जसं मी म्हटलं पूर्ण विराम नसतो, ते चालूच राहतात.
हम्म.
इथून पुढेही तेच करणार. जे जे मागणी येईल ते करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू विश्वासात घेऊन. आणि जास्तीत जास्त मी आता फिरली आहे, लोकांच्या घरोघरी मी गेलेली आहे.
हम्म. हम्म.
रस्त्यांची कामं भरपूर पेंडिंग आहेत. तर का का आता अंतर्गत त्यांचे काय विषय असतात, अंतर्गत भांडणं जे असतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कामं रखडलेली आहेत, ते पण रस्त्यांची.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग असं म- विचार चाललाय की सगळ्यांना एकत्र घेऊन, विश्वासात घेऊन ते काम कसं पूर्ण करता येईल ह्याच्यावरती सुद्धा काम करता लक्ष केंद्रित करणार आहे आम्ही सगळे.
हम्म. हम्म. अच्छा, आणि विकास कामे जी पेंडिंग आहेत ती पुढच्या पाच वर्षात पूर्ण होतील?
नक्कीच होतील, सगळ्यांनी जर साथ दिली तर. आता जसं मी म्हणाले तुम्हाला की अंतर्गत अ, वाद असतात त्यांचे, त्यांना विश्वासात घेऊन ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू.
हम्म.
बाकीचं जे आहे ते करण्याचा प्रयत्न करणारच.
हम्म. निवडून आल्यानंतर पुढच्या शंभर दिवसात कोणती कोणती पाच कामं महत्वाची करणार आहेत?
शंभर दिवस पण नाही म्हणता यायचं खरं, तसं पाच वर्ष
हम्म.
झटून काम करायचंच आहे.
हं.
मग जसं मी आधी म्हणाले, पहिलं मला महिलांना सक्षम महिला एक कशी होईल, मला त्याच्यावरती मी जास्त विचार करणार आहे.
हं. हं.
जसं मी तुम्हाला म्हणलं, प्रत्येक गावामध्ये अस्मिता भवन होणं फार गरजेचं आहे.
हं.
आणि नंतर शाळा, हे शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे आता आत्ताच्या काळामध्ये.
हं. हं.
मुलांना जास्तीत जास्त शिक्षण चांगल्या प्रकारे कसं मिळेल ह्याच्यावरती ते म्हटलं तर मॉडेल स्कूल, मॉडेल स्कूल म्हटलं ते डिजिटल क्लासरूम कसं होईल त्याच्यावरती सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्यांचे सल्ले घेऊन तो एक प्लॅन आहे.
हं. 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 हं.
परत आपले थोर माता पिता जे आहेत, विरंगुळा केंद्र जो म्हणतो आपण, आता त्यांना करमणुकीसाठी काहीच नसतं, घराबाहेर ते निघू शकत नाही.
हं. हां.
एक विरंगुळा केंद्र प्रत्येक गावामध्ये जर झालं तर एक नाना नानी पार्क असं छान, जिथे गप्पा गोष्टी होतील, जिथे आपले कसे सुखदुःख कसे त्यांना त्यांचे शेअर करता येतील, असं एक आहे.
हं. अच्छा. हं. हं. ज्येष्ठ नागरिकांसाठी की सर्व सर्वसामान्य लोकांसाठी?
ज्येष्ठ नागरिकां ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र हे खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा. हं.
आणि आणि कसं ते कसं त्यांनाही विश्वास, त्यांना काय लागतंय, ज्येष्ठ नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी हितगुज करून त्यांना काय काय लागतंय, अजून काय असते ते पुस्तकं, काय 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 जणांना पुस्तकं वाचायला आवडतात, काही खेळायला आवडतं, हे सगळं त्यांना विचारून करणे गरजेचं खूप आहे.
हं. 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 हं.
तर ते एक
तुम्हाला असं वाटलं नाही का मागील पाच वर्षात आपलं काहीतरी राहिलंय आणि जी कामं राहिली त्याच्यावरती आता लोक चर्चा करतायत?
हो. नाही, काय झालं होतं, दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन झाले होते.
हं.
दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस हे दोन वर्ष आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी काम करायला संधी मिळाली, सेवा करायची संधी मिळाली आणि आम्ही त्या संधीचा उपयोग करण्याचा खूप प्रयत्न केला, जास्तीत जास्त निधी आणण्याचाही प्रयत्न केला.
हं. हं. हं.
त्यानंतर कुठे जरा गाडी रुळावर आली होती की दोन हजार वीस तिथे करोना आला.
हं. हं.
आता करोनामध्ये काय झालं की जन्म देणारी आई सुद्धा मुलाला भेटत नव्हती, पती पत्नी स्वतःला भेटत नव्हते, भेटताच येत नव्हतं, मी तर लांबची गोष्ट.
हं. हं.
मग तो एक वर्ष असाच गेला. एक दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस हा एक वर्ष असाच गेला.
हं.
त्यानंतर दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस हा मला शेवटचा माझा वर्ष होता.
हं.
जास्त निधी जास्त मिळाला नाही, कारण सगळा निधी जो होता तो आरोग्य खात्यावरती हे करण्यात आला.
हं.
का तर कोरोनामध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिले होते म्हाळुंगे पडवळच्या पी एस सीला.
हं.
मग त्यानंतर किट, किटमध्ये सॅनिटायझर असतात, मास्क असतो, सिरिंज असते, इंजेक्शन, वॅक्सिन हे सगळंच उपलब्ध करून द्यावे लागले.
हं. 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 हं.
म्हणून कमी निधी होता, तरी आम्ही प्रयत्न करायचो की लोकांच्या मागण्या ज्या येत असतील त्याचा प्रयत्न देण्या
सोडवण्याचा प्रयत्न करायचा.
करत होतो.
पण आता लोक असंही म्हणतात की पाच वर्षात आम्ही तुलसीताईंना पाहिलं नाही, मग यावर काय सांगाल?
मला तेच सांगायचं. आता त्याला किती कालावधी झाला, दोन हजार सतरा ते दोन हजार सव्वीस आहे आज, त्याला आठ वर्ष कालावधी झाला.
हम्म. वीस. हम्म.
मी जसं सांगितलं की दोन हजार सतरा ते दोन हजार वीस हे दोन वर्षच मला हे करायला मिळाले.
हम्म. हम्म.
दोन हजार बावीसला आमचे इलेक्शन होणार होते, जे झेड पी आणि पंचायत समिती, काही कारणास्तव ते झाले नाही.
हम्म. हम्म.
मग तीन वर्ष असेच गेले, ते प्रशासक लागलं. तुम्ही तेव्हा मला बोलवलं असतं, काही तुमचं लग्न कार्य असतं, मी नक्कीच आले असते. आणि जरी मी नव्हते तरी माझे पती आदरणीय सचिन भोर ते तुमच्या बरोबर खंबीरपणे होतेच आहे.
हम्म.
तुम्ही कधीही बोलवलं, दहाव्यालाच म्हणा, लग्नाला म्हणा, पूजेला म्हणा, जिथे मला शक्य झाले ना तिथे तिथे ते आलेले आहेत. जिथे मला शक्य होतं तिथे नक्कीच मी तिथे पोहोचलेली आहे. आणि हे म्हणतात की सुखदुःखात पण आले नाही. मला असं म्हणायचं की सुखात आपण तर फोटो काढतातच ते. मी जर वास्तुपूजेला गेले असेल, कुणाच्या ओटी भरण्याला गेले, वाढदिवसाला, तिथे फोटो ते काढतातच.
हम्म. हम्म.
पण दुःखाच्या ठिकाणी आपण असं कॅमेरा घेऊन जात नाही किंवा ती लोक सुद्धा फोटो काढत नाही. आपली संस्कृती नाहीये.
अजितदादांचं निधन झालंय, त्या निधनानंतर सोशल मीडियावरती तुम्हाला ट्रोल केलं जातंय की एक महिन्यात तुम्ही अजितदादांचं नावही घेतलं नाही, पण आता अजितदादांच्या नावावरती भावनिक करून तुम्ही मतं मागताय.
म्हणजे हा विचारच किती चुकीचा आहे. आज अजितदादा ही एक भावना आहे, अजितदादा पवार ही एक भावना आहे. जेव्हा अजितदादाला आपण बघतो आपल्याला महाराष्ट्र दिसतो, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि महाराष्ट्र जेव्हा बघतो आपण तेव्हा अजितदादा बाकी कोणी दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हे ही हा विचारच किती चुकीचा झाला. मला माहिती नाही कोणी हा विचार मांडला असेल, पण मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्य छोटीशी कार्यकर्ती आहे.
हम्म. हम्म.
आमचं हे कुटुंब आहे आणि कुटुंबामधलं प्रमुख माणूस आज आपल्याबरोबर नाहीये आणि तो किती महत्वाचा आहे हे विरोधकांना सुद्धा माहिती आहे.
हम्म.
म्हणजे जेव्हा अजितदादाची ही बातमी आली होती त्या विरोधकांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आले होते. मला सुद्धा आता मी निशब्द झाले. ते किती जवळचे होते, मी त्यांना खूप जवळून बघितलेलं आहे. आणि मी जेव्हा राजकारणात नव्हते तेव्हापासून आमचे संबंध होते. मी माझे पती आदरणीय सचिन भोर त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी जायचे. मला आठवते, मला कधी त्यांनी असं कार्यकर्त्याची बायको म्हणून कधी पाहिलं नाही. त्यांनी मला एका मुलीसारखं त्यांनी
हम्म.
मला जपलं होतं. की
अतिशय हा प्रश्न विचारताना आपण जर पाहिलं तर आजही तुलसीताईंच्या डोळ्यात पाणी आहे. त्यांचं
म्हणजे हे इतकं हे ही गोष्ट मान्य करायलाच तयार होत नाही की अजित दादा आपल्यामध्ये नाही आहेत ते, हे मान्यच करायला तयार नाही.
हम्म.
म्हणजे मी जेव्हा जेव्हा जाते, आता सगळीकडे फोटो आहेत. आधी आपण फोटो बघायचो, अजितदादाचा वाढदिवस आहे, अजितदादा हे उद्घाटन करणार आहे, अजितदादा तिथे जाणार आहे. पण आता तो हार बघितला तरी अंगाला असा काटा येतो
झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा तुम्ही जनतेसमोर मांडणार का?
मांडणार मी. हे कन हे आहे, हे आत्ताच आम्ही लेखाजोखा सगळं जे झालेलं आहे कळंब चांडोली गटामध्ये माझ्या इथे सगळं आहे.
हं.
तुम्ही सगळं तुम्ही वाचू शकता, तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचू शकता.
पण जर बघितलं तर तुलसीताईंना विचारलं जेव्हा की विकास कामांचा लोक लेखाजोखा तुम्ही जनतेसमोर मांडणार का, तर त्यांनी थेट आपल्याला लेखाजोखा आपल्या समोर ठेवलाय. त्यानंतर माझा पुढचा प्रश्न असा असेल तुम्हाला, तरुणांसाठी तुम्ही रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध त्यांना?
आता मी माझी सुद्धा कंपनी आहे, माझ्या दोन शाखा आहेत.
हम्म. हम्म.
इंजिनिअरिंग जर झालं असेल त्यांचं, मी त्यांचं इंटरव्ह्यूज घेऊ शकते किंवा आता साहेब पण आहेत, आदरणीय साहेब आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून जन रोजगारची योजना जी काय असेल ती मी विचारेल त्यांना, काय असेल कुठे पुण्यामध्ये किंवा तुम्हाला इथे गावामध्ये असेल, ते मी विचारून त्यांना नक्कीच रोजगार त्यांचा सुरू करू शकते,
हम्म. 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 म्हणजे तरुणांसाठी सुद्धा रोजगाराच्या संधी तुम्ही उपलब्ध करून देणार.
तर उपलब्ध करून देणार.
अच्छा. त्यानंतर माझा पुढचा प्रश्न असा आहे तुम्हाला, जिल्हा परिषद शाळा ज्या कळंब चांडोली गटातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळा आपण जर बघितली तर त्यांचा दर्जा खालावत चाललाय, पट कमी होत चाललाय, याच्यावरती काही विचार केलाय का? काही उपाययोजना राबवता येईल, काय करता येईल आपल्याला?
तेच मी जसं आधी म्हणाले तसं मॉडेल स्कूल माझी आपल्या ह्या कळंब चांडोली गटामध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या जेवढ्या जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या व्यवस्थित दुरुस्त करून मॉडेल शाळा कशी होईल ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करेल.
हम्म. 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 हम्म.
डिजिटल क्लासरूम ह्या असंही. आणि काय होत आहे, लोकसंख्या सुद्धा त्याच्यामध्ये मॅटर करतं, जेवढे स्टुडंट आहेत काय त्याच्यावरती सुद्धा ते सगळं मॅटर करतं.
हम्म. त्याच्यामुळे
त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळा कदाचित बंद होऊ शकते, अंगणवाडी किंवा मग छोट्या छोट्या गावामध्ये.
हम्म.
पण मोठी मोठी जी गावं आहेत, कळंब, चास, रांजणी, अजून चांडोली म्हणा, या गावामध्ये जे जे मोठे मोठे शाळा आहेत नक्कीच मॉडेल स्कूल करण्याचा विचार आहे.
हम्म. हम्म.
आणि जे छोटे छोटे आहे त्याचा सुद्धा विचार करून जास्तीत जास्त कसे विद्यार्थी तिथे येतील.
हम्म. हम्म. जनतेतून तुम्हाला थेट असा प्रश्न विचारला जातोय की तुम्ही जास्त काळ पुण्यात असता वास्तव्यास, मग जर तुम्हाला निवडून दिलं तर तुम्हाला जनतेने भेटायचं कुठे, त्यांचे प्रश्न घेऊन यायचं कुठं, की पुण्याला यायचं?
जर खरं सांगू का, खरं मी भाग्यवान आहे की मी पुण्याला राहते, कारण झेडपीचं ऑफिस आहे ना पुण्याला आहे आणि माझ्या घराच्या घरातून अगदी अर्धा तासाच्या अंतरावरती झेडपीचं ऑफिस आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मी दोन तीन वेळा इथे घरी गावाला राहिले होते आणि मला झेडपीला जायचं होतं, मला तीन तास आधी जावं लागलं, तिथे बसावं लागलं.
हम्म. हम्म.
मग तिथे काम होतंय नाही होत, झालं नाही तरी मला ते घरी यायला लागलं, तिथे राहायची. मी काय परत पुण्याला जाणार नव्हते कारण इथे मला कार्यक्रम होता, म्हणून मी परत मला यावं लागलं.
हम्म. हम्म.
म्हणजे माझं काम तिथे रखडलं कारण सभापती मॅडम भेटल्या नाही मला, ते रखडलं माझं काम.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी पुण्यामध्ये असताना मला इकडे जे ऑफिस आहे आता पंचायत समितीमध्ये दर शनिवारी मीटिंग असायची, आम्ही तिथे दर शनिवारी भेटायचो.
हं. हं.
जे जे काही कार्यकर्ते आहेत, ज्यांना ज्यांना काही प्रस्ताव मांडायचे असतील, काही काम मांडायचं असेल, ते तिथे येऊन येऊ शकतात.
हं. हं.
पण तिथे आधी काय व्हायचं, दोन हजार सतरा अठरा एकोणीस मध्ये माझे पती आदरणीय हे सचिन भोर, ते इकडनं प्रस्ताव तयार करायचे, सगळं करून ठेवायचे.
हं. हं. हं.
नंतर ते कधी पुण्याला आले की ते प्रस्ताव माझ्याकडे द्यायचे. आम्ही तिथे निवांत बसायचो, सभापती येईपर्यंत आम्ही तिथे बसायचो, अधिकार येईपर अधिकारी कुठले असेल तिथे येई बसायचो आम्ही. आम्हाला जायची घाई नसायची, काय नाही, काम करे काम होईपर्यंत आम्ही तिथे बसायचो.
हं.
म्हणजे ते एवढं सोपं होतं खरं. आणि आता सुद्धा आता सुद्धा इथे मी येणार, तीन दिवस माझे, आता माझं घर पण आहे, माझं ऑफिस आहे इथे. कुणाला कधीही काही काम लागलं, कधीही प्रस्ताव जर मांडायचा असेल, कुणाला काय काम करायचं, एक फोन करायचा, आम्ही इथे हजर आहोत त्यांच्या सेवेसाठी. शेवटी त्यांची सेवाच करायची, त्याच्यासाठीच एवढी सगळी तडजोड चाललेली आहे. नक्कीच तुम्ही इथे येऊन प्रस्ताव, तुमचे काम काय आहे ते मांडू शकता.
तर आत्ता तुम्ही निवडून आल्यानंतर पुढचे पाच वर्ष तुम्ही जनतेत असणार आहे, तुम्ही तीन दिवस इथं अ, जनतेसाठी उपलब्ध असणार आहे.
नक्कीच नक्कीच.
माझा पुढचा प्रश्न असा आहे, तुमच्या विरोधात असं बोललं जात आहे सोशल मीडियावर म्हणा किंवा अनेक वेळा तोंडावर सुद्धा तुम्हाला असं बोललं गेलं असेल कदाचित की तुम्ही काम कमी आणि फोटो फ्रेम मध्ये जास्त दिसता, यावर काय उत्तर आहे तुमचं?
फोटो फ्रेम म्हणजे मला असं सांगायचंय की फोटो फ्रेम मध्ये म्हणजे कुठे असते मी, उद्घाटनाला काही काम असेल तिथे फोटो फ्रेम आहे.
हा. हम्म.
हे बघा इथे आता हे सगळं कॅमेरामध्ये दिसलं तर बरं आहे.
हम्म.
जिथे काम आहे तिथे फोटो फ्रेम, तिथे माझा फोटो असणार आहे.
हम्म.
जिथे माझं काम आहे तिथे मी आहे.
हम्म.
आणि फोटो फ्रेम म्हणजे काय, कुठली व्याख्या काय ते जर सांगितलं तर कळाली तर.
म्हणजे अ, लोकांमधून असा थेट आरोप होतोय की तुम्ही
<laughs> कुणाला मी सेल्फी दिलेली नाहीये, कुठे मी झाडाखाली फोटो काढलेला नाहीये.
हम्म. म्हणजे लोकांचा थेट प्रश्न असा आहे की काम कमी आणि प्रसिद्धी जास्त.
मग तेच मी आता अहवाल दिलेला आहे, हा अहवाल आहे, ते वाचू शकतात. आता कसं आहे, तुमच्याकडे पण एवढा वेळ नाही, माझ्याकडे पण एवढा वेळ नाहीये की मी हे सगळं तुम्हाला वाचून दाखवेल असं.
हम्म.
तर हे त्यांनी बघावं आणि मग काय विचार करायचा ते विचार करावं.
ओके. हम्म. नक्कीच कळंब चांडोली गटातील प्रत्येकाने हा अहवाल पाहावा असं तुलसीताईंचं म्हणणं आहे. त्या अहवालात प्रसिद्धी जास्त की काम जास्त हा अहवाल उत्तर देईल असंही त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर माझा पुढचा प्रश्न असा आहे की कळंब चांडोली गटातून तुम्हाला कशा पद्धतीने आता पाठिंबा भेटतोय?
खूप छान, खूप छान. शेवटी काम बोलतं.
हम्म.
मी ज्या ज्या गावामध्ये जाते त्या त्या गावामध्ये सांगितलं जातं आदरणीय साहेबांचं खूप मोलाचा वाटा आहे. साहेब जसं मी म्हणाले, दादा म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे दादा, तसंच साहेब म्हणजे आंबेगाव तालुका, तालुका आंबेगाव तालुका म्हणजे साहेब.
हम्म. नक्कीच तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.